आज लय सकाळी सकाळी येणं केलं इकडं.
अहो लसीकरण दुसरं काय.
<laughs> तुम्ही ना लय पुण्याचं काम करताय बघा. म्हणजे तुमच्यासारखेच आहे ना पाय धुवून पेले पाहिजे आम्ही.
अहो तसं नाही चेअरमन, पण तरी अजून गावात काही लोक लस घेत नाहीत ना.
पण गावात जवळजवळ सगळ्यांचं लसीकरण पूर्ण झालेलं आहे.
अहो नाही, दोन जणांनी जर लस घेतली ना तर गावात 100% लसीकरण पूर्ण होईल बघा.
म्हणजे गाव कोरोनामुक्त सुद्धा होईल.
बरोबर.
कोण आहेत कोण ते दोघं?
ते आता आमच्या माहितीनुसार ना, हे बघा, मतदार यादीनुसार संजयराव आणि गणपतराव या दोघांनी जर लस घेतली ना तर गावातलं सगळं 100% लसीकरण हे आपलं पूर्ण होईल.
<laughs> वाटलंच मला, वाटलंच हेच दोन बेने असतील ते. एक काम करा, तुम्ही पुढं सारखा, मी येतो दोघांना घेऊन.
चालतं.
<laughs> आयला दोघांना नेमकं शोधायचं कुठं? बसले असतील कुठंतरी वास मारत.
काय चाललंय आपल्या गावात मला काय कळेना. अय, सकाळ सकाळ कुठं निघाला चोळीत दंड?
दुसरा डोस घेतला मी.
हा होय, लई दुखत का रे?
हा. नाही, थोडंसं दुखत, मुंगी चावल्या नव्हतं फक्त.
हा
आयला मला तर आहे ना सुई बघूनच रडायला येते हो.
सुईकडे बघायचंच नाही.
मग
तुम्ही घेतला का दुसरा?
नाही घेणार आहे, घेणार आहे, जावा जमन तावा घेणार आहे.
का बाबा ते आज उद्या परवा तेरवा घेणार आहे ना.
घ्या फटाफटा मग.
हा का रे,
ओमिक्रॉन का फिमिक्रॉन आलाय तो.
अयो
तो तर घेतली ना पण लस.
तुम्ही जरा लांबूनच दोघं.
अय चावतो काय आम्ही तुला?
ते तसलं काही नाही, मी बघ वाचलंय काल.
काय वाचलंय?
काय होत?
ते ज्यांनी लस घेतली नाही ना त्यांना करोना कधी पण होऊ शकतो आणि पसरू पण शकतो, त्याच्यामुळे त्यांच्यापासून लांब राहा.
अरे पण तो तर लस घेतली ना.
हा
मला परत झाला तरी त्रास होणार नाही, पण तुम्ही मरशाल का हो.
मरशान, अरे मरायच्या गप्पा नको न करू भाऊ, चांगलं बोल ना जरा.
मार्शान इथून निघायचं काय घेशान रे? हा लई नको अक्कल पाजळ निघ. मार्शान म्हण मार्शान, तू जर परत इकडे दिसशान ना तर मग हा निघ.
हा ना, घेत मरणावर टिपलं, मरणावर टपलेत.
बघ ना.
बरं गणपे, आज करून आपण डोस घेऊन टाकू राव.
हा मला लई ते सुईचे भ्या वाटत हो नको.
ह्याला आता मला तरी कुठं आनंद वाटतोय राव.
अरे पण त्यापेक्षा ना ते महिनाभर दारूपासून लांब राहावं लागेल, त्याचं जास्त भ्या वाटत आहे मला.
हा ना राव, इकडं आडन तिकडे काय करावं ती समजा ना.
मग
आयला चेअरमन ते सकाळी सकाळी नाही जाऊन आले
ओ चेअरमन, कुठं सकाळ सकाळ
अरे तुम्हाला दोघांना शोधत होतो. चला बसा गाडीवर.
कुठं?
कुठं जायचंय?
अरे चला गाव फिरून आणतो तुम्हाला.
चला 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 चला.
चला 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 चला.
आपण काय
काम काय पण
अरे सगळ्या गावाची इज्जत तुमच्या दोघांच्या हातात आहे.
काय बोलता?
हा मग
पण ते कस काय?
अरे गावातल्या अख्ख्या गावाची सुरक्षा तुमच्या दोघांच्या मजबूत खांद्यावर आहे. चला बसा.
तेच म्हणलं खांद्या वज पडलं कोण वाटत
माझा तर वाकला होता.
चालायचं का?
पण ते कस काय ते तरी सांगा ना.
हा, लय गुळाचं करते चेअरमन, सांगा ना काय ते.
हा.
बसा गाडीवर बसा, पुढे गेल्यावर सांगतो. बस.
वडापाव खाऊ घालताना.
हा चल, चहा बी पाचतो बस.
अयो, तुला समोसा ना?
हा नाही नाही, मला दोन्ही बी, मला लय भूक लागलेली.
आणि मला ते काला सोना द्या.
हा, तरी वडा खातो, तरी वडा.
तरी जरी तुम्ही नाही दिला तरी खाणार आहे वडा.
नाही तरी नका देऊ, सकाळी परत घोटाळा होतो बरं का.
चला चला.
हा. ओ चेअरमन, इकडं कुठं आणलंय आम्हाला?
अरे
इकडे कशाला घेऊन आले?
हा, इकडं काय?
तुम्ही दोघांनी जर लस घेतली ना तर गावातलं 100% लसीकरण पूर्ण होणार आहे, म्हणूनच तुम्हाला इकडे आणलंय.
हा होय.
हा
मी जरा जाऊन आलो.
कुठं?
अरे घाईची लागली ना, जरा जाऊन येतो.
हे बघ, आधी लस घ्यायची आणि मग कुठं ते जायचं ते जा.
अहो चेअरमन, ते स्वीट वाजताना उगा चिळकांडी उडाली मग.
रक्ताची काही बोलता का रे तू?
अहो रक्ताची नाही.
हा येतो जाऊन.
हा लगेच आलो, तुम्ही इथंच थांबा, आलो.
हा आलो.
लवकर ये.
हा पळ संजय पळ. हे दुसरी गाडी, दुसरी गाडी मला वाटतं चेअरमनची.
हा हा ना, ह्याला लय घासाला उकरट पडली.
चहा तरी पिऊ.
हा चहा प्यावाच मग. अयो लय दमलो भो.
वाचलो भो एकदाचे.
मला तर सुईची इतकी भीती वाटते ना, आपली तर चड्डीच बोलली होती बाबा भीतीने.
मी सुई पाहिली ना संजय, लहानपणी अख्खा दवाखाना डोक्यावर घ्यायचो बाबा.
हा मला तर 4-4 डॉक्टर 2-2 नर्स राहायचे इंजेक्शन द्यायला.
असं काऊन बघतो आम्ही काय परत राहून आलो काय?
हा तो आला असेल पण मी इथलाच आहे.
हे गप्पे, दोन चहा द्यावा मालक.
चहा नाही मिळणार.
नाही मिळणार कमून?
ज्याने घेतली लस त्यालाच म्हणतो आम्ही येऊन बस.
हो आम्ही घरी जाऊन पिऊ,
चहा नाही द्या ना. हा घरी जाऊन पिऊ आम्ही.
ते बी ब्लॅक टी.
हा दूध नसलं म्हणून काय आलं पोरं पिऊ.
अरे चहाची टपरी त्यांची आहे, गाडी मालकाची शायनिंग ड्रायव्हरची मकर आणतोय.
अपमान.
ते कमी कर, सकाळी पळत जा जरा. संजय लईच अपमान केला रे आपला.
अरे घरी जाऊन चहा पिऊ आता. हा
लस नाही घेतलं एवढा अपमान करते.
होय. अरे हिला काय झालंय, बोला ना पाहिलं.
मालक, संध्याकाळी वाढदिवसाला यायचं बरं का.
सुगंधाचा वाढदिवस.
आणि आपल्याला माहिती नाही हिला काय जास्त झाले.
आणि नियम आणि अटी पाळून. चला येते.
अरे हा ह्या काका, काका संध्याकाळी वाढदिवसाला या बरं का माझ्या, नक्की. पण ते आटीन ते पाळून बरं का सगळं.
ए थांब
सुगंधा,
थांब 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 थांब, आम्ही रुसलोय तुझ्यावर.
तुझ्या बरोबर कट्टी.
बरं ठीक आहे, मग येते मी.
काय येते का ते तर विचार ना.
बरं का?
हा हा,
अहो का विचारू?
आयला हे बरं आहे, गाडी शिकायची कर फोन गणप्याला,
दळण आणायचं कर फोन संजयाला.
फाट्यावर मारायचं कर फोन गणप्याला, म्हणजे फाट्यावर घेऊन यायचं कर फोन गणप्याला.
हा हा, उचलून आणायची कर फोन संजयाला.
हा हा, मारायची कर फोन गणप्याला, मच्छर मारायची, घरात मच्छर होतेत ना तिच्या.
हा, गॅसची टाकी. हा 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 हा,
मग अरे मग म्हणजे काय, हे बरं आहे, तुझा बर्थडे आहे, पार्टी ठेवली ना, आम्हाला आमंत्रण नाही.
हा होते मग. अहो या ना, मी कुठं नाही म्हटले, पण येताना ना अटीचं पालन करून यायचं.
तुझे आहेत ना सगळे नियम आणि अटीचं पालन करून येऊ आम्ही.
हा हा हा,
हा येताना सॅनिटायझरने हात धुवून यायचे.
हात काय पाय पण धुतो मी, टेन्शनच नको घेऊ.
अरे हातपाय नाही, मी तर पर आंघोळच करून येतो, 2 दिवस केली नाही.
मी काय सांगते ऐका, मास्क लावून यायचं आणि फोटो काढताना किंवा सेल्फी काढताना मास्क खाली घ्यायचं नाही.
हा, तू म्हणशील ना ते फेस शील्ड का काय म्हणते ती बी लावून येतो.
हा, ती प्लॅस्टिक
आणि शेवटची अट, लस घेतलेलं प्रमाणपत्र दाखवल्याशिवाय मध्ये एंट्री करायची.
हा हा, चालतंय ना.
आणि त्याला येऊ मग मी?
हा,
या नक्की.
लस आणि प्रमाणपत्र.
घेतली कुठं आपण? पळ. अय जावई, अरे कुठं निघालाय डुलत डुलत सकाळ सकाळ?
अरे ते सुगंधाचा वाढदिवस आहे ना, मी चाललोय तिकडं तिला किस करायला, विश करायला.
बर. हा हा,
अरे देवा, बरं आठवलं. अरे मला आहे ना आधी प्रॅक्टिस करावी लागेल ना.
ए काय
सुगंधा, I love वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
birthday बहिणी नाही सांगा पार्टीला?
अरे अवजड वाहनांना नसती पार्टी.
असं काय पार्टी मध्ये?
अरे अशी मंद लय,
साडी,
मी शिवून दिलेला सिवलेस ब्लाऊज आणि सिल्कची साडी.
हा, आयो, पुढं
तुम्ही का
पुढं जावय, पुढं घाबरण सुगंधा.
मग असा सोसाट्याचा वारा,
हा
मग अशी सुळ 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 सुळ.
जावय, चुळबुळ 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 व्हायला लागली. पुढं बोल, पुढं बोल.
अरे तो पदर
हा हा
येतो मी.
हा, जावाय तुझ्या तो आईला संजय.
हा, चला चला चला.
हा चेअरमन, हा थांबा.
झाली चेअरमन.
हो चुकी. हो चेअरमन थांबा ना.
अरे सोडा सोडा मला, सारखा बाजूला.
अहो अहो कुठे झाले चेअरमन तुम्ही?
चले
मला घाई आहे रे, वाढदिवसाला जायचंय मला त्या सुगंधाबाई.
आम्हाला पण येऊन द्या ना मग वाढदिवसाला.
हा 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 हा.
नाही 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 जमणार.
काऊन नाही जमणार?
अहो का का?
का म्हणजे तुम्ही लस घेतली का?
हा मग घ्या ना,
द्या ना. हा
नाही आत्ता नाही, मला घाई आहे, नंतर बघू.
आम्ही कुठं नाही मग.
ओ चेअरमन, लसवंत होणं महत्वाचं का पार्टी महत्वाची आहे?
हो चेअरमन ऐका ना. अहो गाव कोरोना मुक्त ठेवणं महत्वाचं का पार्टी महत्वाची आहे?
अहो, आपली सुरक्षा महत्वाची आहे का पार्टी महत्वाची आहे? सांगा बरं मला.
अहो कोरोनाला गावाच्या येशी बाहेर ठेवणं महत्वाचं का पार्टी महत्वाची आहे?
मग ते काय नाही, आम्हाला लस मिळाली पाहिजे.
मिळाली पाहिजे.
हा बस रे बस बस, उतरणारच नाही आम्ही.
आम्हाला लस मिळाली नाही त्या गाडीवर उतरणारच ना आम्ही.
हा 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 हा
अरे मी सांगतो, ऐका ऐका, तुम्ही आहे ना लसीकरण केंद्रावर जा, मी फोन करून सांगतो त्यांना. जा घ्या लस.
नक्की
लगेच फोन करा, लगेच लगेच,
हा करतो करतो करतो.
लगेच लगेच हा लगेच लस घेतो.
लाईन नका थांबू, लगेच फोन करा.
आणि ते आधार कार्ड घेऊन जा रे.
आयला संजय, सुई टोचलेलं कळलं सुद्धा नाही राव.
हा अरे मुंगी चावल्यासारखंच वाटलं एकदम.
आपण उगाच घाबरत होतो. प्रत्येकाने लस घेतली पाहिजे बरं का.
हा ना, पण त्या आधी लय वाटत ना
आधी वाटत पण ही काळाची गरज आहे. आता तयारी लागावं लागेल.
तयारीला.
चला.
काय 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 झालं?
काय रे, वो हमारे मैत्रीन का बर्थडे है, उधर जाने का, केक काटने का.
हा उधर जा रहा है, केक कापने को जाने का है. हा काय असतं ते?
इनविटेशन है बाप रे, इतना बड़ा है इनविटेशन है ना, इतना बड़ा है.
हा हा ते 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 हाय लस हे दंड तुझे हमारे.
लस उधर
नहीं, वो नहीं चलने वाला है। सर्टिफिकेट है, सर्टिफिकेट।
आयला गणप्या सर्टिफिकेट आणायचं होतं.
नहीं आणायची, चल घेऊन येऊ, घेऊन येऊ चल.
हा घेऊन येऊ.
मोबाइल में है क्या? मोबाइल में
मोबाईलवर आहे का मेसेज?
हे अरे अरे बघ ना असलं तर. हा तसलं
ओए आलाय मेसेज आलाय,
बघ बघ बघ.
ये देखो. जाओ क्या क्या मुझसे अच्छे वाला हमको बताओ ना मुझे का राज.
अरे वा वा.
सुगंधन्या काय हॉटेलमध्ये पार्टी ठेवली भारी.
आयला लईच मोठं हॉटेल आहे, आपल्या मित्राचंच आहे बरं का.
हा बाया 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 खतम होय क्या?
प्रमुख आहेत पद काय द्यायचे?
ए नाम्या आधीच आलोय आपल्या, पळ पळ पळ.
आईला अरे चल शा आईला कुठं इकडं नाही दिसत कोणी.
नाम्या कुठं गेला रे?
हे इकडंच बघू.
चल चल,
आईला गणप्या कोणी दिसत नाही. त्या नामेने चेअरमन सुगंधाने चाकवा दिला का आपल्याला?
फसिल्यासारखं दिसतंय राव मला.
हा ना राव. आईला गणप्या
केक तर इथंच आहे,
आपण इथं कोणी दिसना ना राव.
फसिले आपल्याला. चल
चाकवा भरलाय.
अरे येतं इथंच येत.
हा अरे
बुके बिके, केक बी, सुगंधा बी.
आयला आलो ना, आपली फिरकीच घेतली राव.
मग काय भानगड
हा
पण हे काय काय भानगड आहे?
आहे चेअरमन?
सांगतो सांगतो. आज काय सुगंधाचा वाढदिवस नाहीये. हा जो केक आणलाय तो तुमच्या दोघांमुळं आपल्या गावातलं 100% लसीकरण पूर्ण झालं आणि त्याचं सेलिब्रेशन म्हणून आणलेलं आहे. गावात तुम्ही लोक कसे वागत असले ना तरी तुमच्या दोघांमुळं गावातलं लसीकरण पूर्ण झालेलं आहे. त्याबद्दल तुमचे खरंच आभार.
हा, द्या द्या.
जावई चेअरमन, सत्कार नको गड्या.
हा.
काय ना, ही आपली जबाबदारीच आहे. त्याच्यामुळं आमच्यामुळं का ना लसीकरण 100% झालंय, हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, केलंच पाहिजे. सत्कार नको, ह्यो सगळा आपल्या गावाचा सत्कार आहे आणि आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या गावांनी हाच विचार केला पाहिजे. मंडळी, अजिबात त्रास होत नाही सुई टोचल्यावर इथं, त्यामुळे ना लस नक्की घ्या. कोरोनाला आपल्या घरात नाही तर आपल्या गावाबाहेर काढा. आणि आता आम्ही थोडे आहेत ना नाठाळ, पण आता चेअरमननी आम्हाला काहीतरी करून लस घ्यायला लावलेली आहे.
हा, नाही भ्या वाटत होतं त्याच्यामुळे थोडं झालं.
हा, पण आता पार्टी नक्की होणार इथे.
हा
एकदा जोरदार टाळ्या.
आणि कोणीतरी म्हणलेलंच आहे, जब तक दवाई नाही तब तक ढिलाई नाही.
हा,
त्यामुळे आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा, कारण जास्तीत जास्त हे लोकांपर्यंत मेसेज पोहोचवा. लसीकरण किती महत्त्वाचं आहे. Kadak Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थांबा मंडळी, हा केक सुगंधाच्या वाढदिवसाचा नाही बरं का, तर आमचं गाव 100% लसीकरण झालेलं आहे, त्यामुळे आम्ही हा केक कापतोय. तुम्ही असंच करा, 100% लसीकरण करा आणि नंतर पार्टी करा, एन्जॉय करा, मस्ती करा.
आणि बघत राहा
गावरान Meva, 3 cheers for vaccination, come on.
gawran meva.